फायनली आजच्या दिवसाची सुरुवात आपल्या रोमॅन्टिक झाडापासून सुरुवात. हा बघा दिल, त्यानंतर आहे आपले मंचुरियन मस्तपैकी. माधुरी सुरुवात ना, आज सुरुवात एकदम चांगली झाली ना माधुरी? आज सुरुवात कशी आली? स्वामींच्या प्रसादापासून ना. एका ताई आपल्या गेल्या आता मंचुरियन घेऊन, त्यांनी आपल्याला स्वामींच्या मठातला प्रसाद दिला, त्यातून सुरुवात आपली मस्त. चला जय समर्थ. आता मंचुरियन फ्रँकी, भाऊंच्या फ्रँकी आहेत, मिक्स चीज मंचुरियन तयार. स्वामींच्या प्रसादापासून आजची सुरुवात. पहिली mix Manchurian cheese noodles Frankie, त्यानंतर माधुरीने गेले नूडल्स फ्रँकी, त्यानंतर दुसरी मिक्स नूडल्स चीज फ्रँकी, दादाच्या फ्रँकी आहे. गरम भेल भेटेल, गरम तडका भेल पस्तीस रुपये. तिन्ही चीज फ्रँकी, ही नूडल्स चीज फ्रँकी. मग या तर करा दिवसाची सुरुवात आपल्या मस्तपैकी. संध्याकाळ पाऊस नाही आहे, जरा मस्त माहोल आहे बघा एकदम. चलो मंचुरियन तयार. दादा आला मंचुरियन. तर आपली गरम तडका भेल एकदम गरमागरम तयार बघा, मस्त गरमागरम तडका भेल, गरमागरम ग्रेव्ही मंचुरियन तयार. आपले चिली मंचुरियन. आणि आता थंडी लागत असेल कोणाला तर गारवा असेल तर मंचाव सूप ना, गरमागरम सूप तयार. करला हिने आपडला मारला तो कसा चालू होईल. आता मी कसा गोंजारून प्रेमाने चालू केला बघ, आता आवाज यायलाच पाहिजे. नाही वाजला मग मी याला आपडलाच समजा. आता नाही वाजले तर ह्याला आपटायचं खाली आपल्याला. बघू. ए नाही वाजले, कनेक्ट झाला. उलटा करू काय बघू, चल काय होतंय. आपल्या मंचुरियन भेल, ओके, मंचुरियन स्पायसी भेल. तरी गेले मंचुरियन भेल, चायनीज भेल, ओके. एकदम चीज फ्रँकी, चीज मंचुरियन फ्रँकी. दादा आला मंचुरियन खायला, दादा मंचुरियन खाताय, ओके. कुठं राहिले सगळे आपले, येतील नाही फटाफट. मंचुरियन तयार आहे बघ. असं पासवाली आली आहे ना, मासिक पास, मंचुरियन तयार. <laughs> आपली संध्याकाळ अशीच गेली. साई आला आता मदतीला आहे ना, साई डायरेक्ट क्लासवर ना टच. सगळे आपले तयार. आज खूप वेळ गेला ना, फटाफट फटाफट बनवायला. हो दीक्षित मॅडम, ओके चलो बाय. कर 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 ॲक्शन कर ना. ए धोंगी आता का पळतो? कार्तिकची ॲक्शन करतोय, दाखव दाखव कशी कशी. हा
I am not understanding.
Madhuri बोलले ते मंचुरियन लास्ट आपलं चालू. हा काकीचा सगळ्यात छोटा कस्टमर ना. काकीला काय बोलतो? सूपवाली काकी, लाडका कस्टमर, सूप काकी बोलतो बघा, है ना, सूप काकी.
सूपवाली नाही, सूप का.
काकीला काय बोलतो? सूप काकी ना. हा सेकंड
तुम्हाला बाय करणार, नाही बाय करणार.
<laughs> बस मधून
नाही आवाज केला तरी चालेल, पण काकीला आवाज द्यायचा.
बघा, छान छान.
सगळे म्हणतात आणि कधी कधी तर रडतो अक्षरशः की मला जाऊन उठून भेटायचं आहे.
बघा काकीचा फॅन किती आहे. हो माधुरी, फॅन तुमचे छोटे फॅन आहेत. हा काकीने तुझ्याकडून सिग्नेचर घेतली पाहिजे आहे ना.
चला बाय. शेवट चाललंय आपलं. काकीचा फॅन आलाय. शेवट माधुरीचा आपला मंचुरियन चीज फ्रँकी शेवट. राघव अजून आपला खातोय.
राघव साहेब आरामात खातात.
मंचुरियन संपले आता, मंचुरियन लास्ट आपले. चला आता निघायचं घरी. ओके चला राघव, बाय बाय राघव.
बाय कर, बाय कर.
चला राघव चालला.
हो चालेल चालेल, आरामात.
ए बाय कर, गुड नाईट कर.
चला बाय.
Bye, good night. आता परत ये नंतर.
ए आता अभ्यास कर, घरी जाऊ ना, तुझा पेपर आहे.
चला काकीचा फॅन चालला, बाय. आपली शेवट आता मंचुरियन फ्रँकी माधुरीने केली आहे आणि या माधुरीसाठी आज खास गिफ्ट घेऊन आलेले आपल्या आकांक्षा गावडेताई आंबेवाडीतून. त्यांनी माधुरीला खास छत्री गिफ्ट केली आहे. खूप खूप धन्यवाद. ना माधुरीला खास छत्री घेऊन आल्या, धन्यवाद. ओके नमस्कार माधुरी, काय म्हणते? ओके ना सगळं? आज आपलं संपायला आलंय आणि सगळ्यांनी आपल्याला भरघोस चांगला प्रतिसाद दिला नाही. सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं, इंस्टाला पण लाईक केलंय, फॉलो केलंय. इंस्टाला आपली तुमच्या कृपेने ब्ल्यू टिक पण भेटली आहे. तर कृपया आपल्या श्री फूड्सला पुन्हा सबस्क्राईब करा आणि नक्की लाईक करा. नाही माधुरी? ओके, करा करा करा. चला लास्ट आपला शौर्य.